नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वाघोळा येथे आमदार हरिभाऊ बागडे यांनी मंजूर केलेल्या आणि बांधकाम पूर्ण झालेल्या जिल्हा परिषद शाळा इमारतीचे लोकार्पण माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे नाना यांच्या शुभ हस्ते झालंय. निधी उपलब्ध करून दिल्यानंतर वाघोळा येथील विकास पा गायकवाड, स्थानिक पदाधिकारी, शिक्षणप्रेमी नागरिक आणि गावकरी यांनी आगामी काळाची पावले ओळखत त्या पद्धतीने शाळेचा प्लॅन तयार करून घेऊन ठेकेदारांकडून दर्जेदार आणि देखणी इमारत तयार करून घेतल्यानं इमारतीचं लोकार्पण करताना विशेष आनंद वाटला आणि विद्यार्थ्यांशी झालेल्या संवादातून शैक्षणिक प्रगती अतिशय छान वाटल्याने शिक्षकांच्या कामाचा विशेष अभिमान वाटला. ग्रामीण भागातील दर्जेदार शिक्षणासाठी माझा नेहमी आग्रह आणि प्रयत्न राहिला आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावातील शाळेला वर्ग तेवढ्या वर्गखोल्या आणि राबवलेल्या उपक्रमांतर्गत वर्ग तेवढ्या शाळा खोल्या झालेल्या आहेत. आगामी काळातील मागणीप्रमाणे दुरुस्ती आणि नवीन शाळा खोल्याचे नियोजन करता येईल, असं प्रतिपादन यावेळी आमदार हरिभाऊ बागडे नाना यांनी केलं आहे. देवगिरी नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री किशोरजी शितोळे यांनी शालेय विद्यार्थ्यांना शिकून खूप मोठे होण्याचा सल्ला दिलाय. वाघोळा येथील शेतकरी नवउद्योजकांसाठी विविध शासकीय कर्ज योजनेच्या माध्यमातून देवगिरी बँक नियमित आपल्या पाठीशी उभी राहील, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. यावेळी श्री किशोरजी शितोळे, अध्यक्ष देवगिरी सहकारी बँक, श्री सुहासजी शिरसाट, जिल्हाध्यक्ष भाजपा, सौ अनुराधाताई चव्हाण, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री, श्री सांडू पाटील जाधव, तालुकाध्यक्ष भाजपा फुलंब्री, श्री शिवाजी महाराज पाथरीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री सर्जेराव पाटील मेटे, माजी पंचायत समिती सभापती, श्री नाथाप्पा काकडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री, श्री विकास जाधव आर्किटेक्ट, श्री नंदू पाटील कोलते, चेअरमॅन खरेदी विक्री संघ फुलंब्री, रेखा कवाळे पोलीस पाटील, ऐश्वर्या गाडेकर माजी पंचायत समिती सदस्य, प्रभाकर पाटील सोटम, रामेश्वर पाटील गायकवाड माजी मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा वाघोळा, सर्जेराव पाटील हरकळ माजी केंद्रप्रमुख जिल्हा परिषद केंद्र धामणगाव, भास्कर पाटील गायकवाड शालेय समिती अध्यक्ष, पुष्पाताई अरुण गायकवाड सरपंच यांच्यासह मोठ्या प्रमाणावर गावकरी आणि पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री बाविस्कर सर, तर गावच्या वतीने मनोगत विकास पा गायकवाड, सूत्रसंचालन राम गायकवाड, तर आभार आत्माराम गायकवाड यांनी केलाय.
मला आमच्या पिंपरीला ते शिक्षण संस्था आहे इथे वाघोळ्याला जशी आहे तशी, पण ती त्या वर्ग पाचवीपासून पुढे होते. पहिली दुसरीपर्यंत वर्ग नव्हते. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी.
तर मला पालकांनी आग्रह केला होता की तुम्ही पहिलीचा वर्ग सुरू करा. म्हणलं पहिलीच्या वर्गाला सरकार परवानगी देत नाही, त्याला ग्रँट मिळणार नाही, कारण जिल्हा परिषद शाळा गावात आहे. ते तुम्ही प्रायव्हेट सुरू करा, विना अनुदानित सुरू करा. मी त्यांना म्हणलं की मला जर त्या शाळेत शिक्षक ठेवायचे असतील तर त्यांना पगार संस्थेतून द्यावा लागेल. तुम्ही जर पैसे देणार असेल एका विद्यार्थ्यामागे दोनशे अडीचशे रुपये, तर मी शिक्षक ठेवतो. एक खात्री देईल तुम्हाला की पहिलीच्या पोराला वाचता येईल.
जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या जर खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं, जिथं जिथं काही चांगली शिक्षक आहे, तशी सर्वच चांगली शिक्षक आहे, त्या जिल्हा परिषदेच्या शाळेचे शिक्षक हा स्पर्धा परीक्षेतून त्याला नोकरी मिळते आणि जो संस्थेवर काम करतो त्याला स्पर्धा परीक्षा द्यावं लागत नाही, त्याचं मेरिट एक वेगळंच असतं आणि त्यातून त्याला ती नोकरी मिळते. म्हणून केव्हाही जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या चांगल्या आहे. खरं मी मुद्दाम या इथल्या पालकांना आणि शिक्षकांना विनंती करेल की एक जिल्हा परिषदेची शाळा इथं जळगाव मेटीची, त्या जळगाव मेटीच्या शाळेला जाऊन तुम्ही एकदा भेट द्या, तिथल्या पोरांशी चर्चा करा. मी पालकांना जाणीवपूर्वक सांगतोय.
म्हणजे चौक्याहून इथे यायचं तर रस्ता नव्हता, म्हणजे एवढ्या आतमधल्या भागातून बैलगाडीने प्रवास करायचा, फुलंब्री, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर याला आपण जाणं येणं करायचं, म्हणजे अशा अतिशय दुर्गम परिस्थितीमध्ये आपल्या पहिल्या पिढ्यांचं जीवन गेलेलं आहे. पण नानांकडे या भागाचं प्रतिनिधित्व आलं आणि आता जो काही कायापालट या भागाचा, रस्ते असतील, शाळा असतील, समाज मंदिर असतील, पाण्याच्या व्यवस्था असतील, ह्या झालेल्या जर आपण सगळ्यांनी पाहिल्या तर खरोखर एक आपल्या हक्काचा माणूस जर सत्तेमध्ये गेला तर किती छान काम होऊ शकतं, विकास होऊ शकतं, हे नानांनी दाखवून दिलेलं आहे.
शालेय इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे आमदार तथा माजी विधानसभेचे अध्यक्ष विकास महर्षी आदरणीय बागडे नाना, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, विद्यार्थी आणि सर्व आमचे ज्येष्ठ गावकरी मंडळी, तरुण मंडळी, आपण एक वर्णन करत असतो, एक दऱ्याखोऱ्यात वसलेलं एक गाव, हे कुठंतरी पुस्तकात आणि कुठंतरी लेखनात कुठंतरी वाचत असतो, परंतु खऱ्या अर्थानं वाघोळ्याचं वर्णनही त्याच पद्धतीचं होतं. दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेलं, नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं असं हे गाव.
PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.